फक्त पुणे जिल्ह्याचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. दोनच दिवसापूर्वी मतदान झालंय आणि आता बारामतीच्या प्रशासकीय भवनामध्ये या निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे. दस्तूरखुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मीच या कारखान्याचा चेअरमन होणार असं म्हणत त्यांनी ह्या निवडणुकीत शड्डू ठोकला आणि दादांनी अतिशय आक्रमकपणे प्रचार केला. आणि आज जी बातमी आपल्याला हाती येते त्या बातमीमध्ये दादा ब वर्ग मतदारसंघातून उभे होते. त्यामध्ये जवळपास 91 मतं मिळून, 101 पैकी 91 मतं मिळून दादा या ठिकाणी ब वर्ग मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. यानंतर जे पुढील उमेदवार आहेत त्या उमेदवारांची मतमोजणी या ठिकाणी सुरू आहे. प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाचा नीलकंठेश्वर पॅनल आणि त्यांच्या विरोधात सहकार महर्षी ज्यांना म्हटलं जाते ते चंद्रराव तावरे आणि रंजन काका तावरे या गुरुशिष्यांचा एक गट, ज्याला अण्णा काकांची जोडी असं म्हटलं जातं, हे दोन गट तसेच शरद पवारांच्या नेतृत्वाखाली पवारसाहेब खरं आक्रमकपणे किंवा साहेबांनी त्यामध्ये फारसा सहभाग घेतला नसला तरी बळीराजा बचाव सहकार पॅनलच्या माध्यमातून सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांनी काही अंश प्रचाराची धुरा आपल्या हाती घेत प्रचाराचा प्रयत्न केला. आणि चौथा कष्टकरी शेतकरी पॅनल, अशा चार पॅनलमध्ये जरी ही निवडणूक होत असली तरी मुख्य निवडणूक जी आहे ते अजित पवारांचं नीलकंठेश्वर पॅनल आणि रंजन काका तावरे व चंद्रराव तावरे यांचा सहकार बचाव पॅनल या दोन ज्या गटामध्ये जे आहे ते खूप तुल्यबळ लढत होईल असं सांगण्यात आलं होतं. आता जो कल आपल्या हाती आलाय त्यामध्ये नीलकंठेश्वर पॅनल अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत रतनकुमार भोसले हे अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गातून सुमारे 386 मतांची आघाडी घेत पुढे आहेत. त्यांच्या विरोधात जे गायकवाड नावाचे, अशोक गायकवाड नावाचे जे उमेदवार होते अण्णा काका पॅनलचे, त्यांची थोडीशी पिछेहाट होताना दिसते. ही जी निवडणूक आहे ही निवडणूक मतपत्रिकेवर झाली होती. सुमारे 10 मतपत्रिका होते, 20 ठिकाणी शिक्के मारायचे होते, त्यामुळे निवडणूक प्रक्रियेला उशीर तर झालाच. सुमारे 88.50 टक्क्याहून अधिक विक्रमी मतदान या निवडणुकीसाठी झाले होतं आणि त्याची आता मतमोजणीची प्रक्रिया सुरू आहे. मात्र मतदान पत्रिकेवरती निवडणूक झाल्यामुळं मतदान होण्यास, मतमोजणी होण्यास विलंब होतोय. माझ्या पाठीमागे जे आपण पाहू शकतो जे प्रशासकीय भवन आहे त्या प्रशासकीय भवनाच्या मध्ये आतमध्ये मतमोजणी सुरू आहे. प्रशासन सज्ज आहे, यंत्रणा सज्ज आहेत आणि या यंत्रणांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे. जास्त मतपत्रिका असल्यामुळं असं वाटतं की हा जो निकाल आहे तो निकाल हाती यायला आजची रात्र उजाडू शकते, कदाचित उद्या सकाळी सुद्धा हा निकाल हाती येऊ शकतो. आता सध्या अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग या दोन गटांची मोजणी सुरू आहे आणि ह्या दोन्ही गटामध्ये, त्या दोन्ही ठिकाणी अजित पवारांचा नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार पुढे आहेत. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी हेमंत गडकरी सह महेश जगताप. आपण बघत राहा सोमेश्वर रिपोर्टर. धन्यवाद. निकालाच्या नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही बघत राहा सोमेश्वर रिपोर्टर. धन्यवाद.